जिल्हा झटपट. पोलीस विभागातला जातीय द्वेष मिटवण्यासाठी बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी हाती घेतला अभिनव उपक्रम. पोलीस कर्मचारी अधिकारी यांच्या नामपाटीवर दिसणार फक्त पहिलं नाव. अहिल्यानगर जिल्ह्यात शिर्डीत साई भक्तांना चढ्या भावानं पूजा साहित्य आणि प्रसाद विकणारी 3 दुकानं नगरपालिकेनं ग्रामस्थांच्या मदतीनं केली सील. रायगड जिल्ह्यात चिपळूण दसपटीतल्या डोंगरांमध्ये वणवा, आगीत शेकडो एकरावरील वनसंपदा जळून खाक. वाशिम जिल्ह्यात उन्हाळी मुगाचं क्षेत्र वाढलं, सरासरीपेक्षा 297 हेक्टर अधिक पेरणी. अमरावती जिल्ह्यात चांदूर रेल्वे इथल्या सेंट्रल बँकेच्या शाखेला भीषण आग. आगीत रोख रक्कम, बँकेतील खातेदारांचे दस्तावेज, फर्निचर, संगणक आदी जळले असण्याची शक्यता. रत्नागिरीच्या खेड तालुक्यात शिमगोत्सवामध्ये मढ यात्रा काढण्याची अनोखी परंपरा. गावावर अनिष्ट येऊ नये यासाठी दरवर्षी काढली जाते ही यात्रा. आणि जालन्यात सामाजिक कार्यकर्त्यांनी सोडला सामूहिक उपोषणाचा संकल्प. शहरातील कुंडलिका सीना नदी अतिक्रमणमुक्त करण्याची मागणी.